श्री श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत.
अध्याय 27. विरूपाक्ष दर्शन आणि श्रीपाद वल्लभांच्या लीला. विरूपाक्ष दर्शन आणि श्रीपाद वल्लभांच्या लीला. अध्याय 27. पंचदेव पहाड परिसरात विरूपाक्षाचे दर्शन. गुरुवार असल्यामुळे श्रीधर्मगुप्त आणि मी कृष्णा नदीच्या या तीरावर पोहोचलो. दुपारची वेळ झाली होती. त्यातही आज गुरुवार होता. गुरु सार्वभौम वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळी भिक्षा स्वीकारतात अशी ती गुरुवार दुपारची परमपवित्र वेळ होती. श्रीपादांनी आम्हाला पंचदेव पहाड परिसरात गवताचे घर बांधायला सांगितले होते, तेही एका दिवसात. हा परिसर आम्हाला परिचित नव्हता. घर बांधण्यासाठी जागा हवी होती. दिशाहीन वाटसरूंप्रमाणे आम्ही त्या परिसरात इकडे तिकडे फिरत होतो. आम्ही एका शेतकऱ्याच्या शेतात शिरलो. तो आपल्या जनावरांसाठी गोठा बांधत होता. मालकाला बसण्यासाठी एका उंच ठिकाणी आसन तयार केले जात होते. त्या जागेच्या मालकाने आम्हाला आदराने बोलावून जेवायला दिले. आम्ही भुकेले होतो. शूद्राच्या घरी जेवण करावे की नाही या संभ्रमात आम्ही होतो. तो मालक आमच्याशी कठोरपणे म्हणाला, अरे वा, आमची गुरे चोरून दुसऱ्या ठिकाणी विकून इथे अजून काही गुरे आहेत का हे पाहण्याच्या दुष्ट हेतूने आलेल्या तुम्हाला शूद्राच्या घरी जेवावे की नाही असा विचित्र संशय आला. तेव्हा आम्हाला गोष्ट समजली. तो मालक आम्हाला चोर समजत होता. आम्ही जबरदस्तीने जेवण केले. बोलता बोलता त्या जागा मालकाचे नाव विरूपाक्ष असल्याचे कळले. जेवणानंतर आम्हा दोघांना वेगवेगळ्या झाडांना बांधण्यात आले. मी एक गरीब ब्राह्मण, भिक्षा मागून जगतो. माझ्याकडे काहीच धन नव्हते, पण धर्मगुप्तांकडे धन होते. त्या शेतकऱ्याने आपल्या नोकरांना याच्याजवळ असलेले सर्व धन काढून घ्या असा आदेश दिला. श्रीपादांच्या अकल्पनीय दिव्य लीला आणि आज्ञांनुसार आम्ही त्यांना सत्य सांगितले तरी काही उपयोग होणार नाही असे वाटले. त्या जागा मालकाच्या आदेशानुसार आम्ही कैदी बनून हतबल स्थितीत होतो. इतक्यात तेथे काही महिलार आले. या महिलारांमध्ये गंगा कावडी नावाची एक जमात आहे. हे लोक श्री वासवी कन्यका परमेश्वरीची पीठे आणतात. ते त्रिपुंड्र लावतात आणि हातात घंटा घेऊन श्री कन्यका परमेश्वरी देवीची स्तुती करणारी गाणी आणि पदे म्हणतात.
हे गंगा कावडीवाले कावडीत कळशा ठेवून विवाह इत्यादी शुभ कार्यांच्या वेळी आणि वासवी मातेच्या जयंतीच्या वेळी येतात. त्यांच्याशिवाय वीर मुष्टी नावाचे लोक कमरेला प्रभा बांधून जय जयकार करत आणि हातात घंटा घेऊन येतात. त्या प्रभेवर तलवारी, चिलखते आणि इतर अनेक प्रकारची योद्धाची चिन्हे दिसतात. त्या ठिकाणी मैलारांसोबत वीरमुष्टीही आले. विष्णुवर्धन महाराजांचे सैनिक श्री वासवी मातेचे भक्त बनले आणि त्यांनी बालनगरांसोबत मिळून विष्णुवर्धनाच्या निष्ठावान सैनिकांशी युद्ध केले. श्री वासवी मातेचे भक्त असलेल्या त्या सैनिकांच्या कुटुंबातील लोकांना वीरमुष्टी म्हणतात. त्या दिवशी त्यांनी आपले धन, मान आणि प्राण पवित्र युद्धासाठी अर्पण केल्यामुळे शुभकार्यांच्या वेळी वैश्यप्रभू त्यांचा सत्कार करतात. त्या शेतकऱ्याने मैलार आणि वीरमुष्टींना जेवण घालून त्यांचा सत्कार केला. त्यानंतर त्याने आम्हाला सोडून गोठा बांधण्याच्या कामात मदत करण्यास सांगितले. आम्ही हो म्हणालो.
सर्व काम झाल्यावर विरूपाक्षाने मला विचारले, मुष्टीमध्ये मुष्टी वीरमुष्टी म्हणजे काय, तुला माहीत आहे का? मी माहीत नाही म्हणालो. आम्हाला संध्याकाळीही जेवण देण्यात आले. त्या रात्री आम्ही तेथील गोधनाची राखण करत तिथेच झोपावे असा त्याने आदेश दिला. त्यानंतर तो आपल्या नोकरांसह निघून गेला. त्या रात्री आम्हा दोघांनी श्रीपादांचे नामस्मरण आणि लीलास्मरण केले. सकाळी उठल्यावर गोठ्यातील गाय किंवा बैल गायब असल्याचे आमच्या लक्षात आले. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आम्हाला विचारले की ही जमीन तुम्ही किती किमतीला विकत घेतली? आम्ही आदल्या संध्याकाळी घडलेली घटना त्यांना सांगितली. त्यांनी आमच्या बोलण्यावर विश्वास न ठेवता आम्हाला वेडे ठरवले. काय खरे आणि काय खोटे हे ठरवणे कठीण झाले होते. इतक्यात एक अनोळखी व्यक्ती आली. त्याने विचारले, श्री वासवी कन्यकेचा जन्म वैशाख शुद्ध दशमीला झाला की सप्तमीला? श्री धर्मगुप्तांनी उत्तर दिले की श्री वासवी मातेचा जन्म दशमीलाच झाला. दशमी ही पूर्ण तिथी होती आणि त्या दिवशी शुक्रवार होता.
हे उत्तर ऐकताच तो म्हणाला, तुम्ही दोघे वेडे त्या कुरंगड्यात काही कामधंदा नसलेल्या वेड्या माणसाकडे जात आहात का? त्या अनोळखी व्यक्तीचे वागणे आम्हाला आक्षेपार्ह वाटले. श्री धर्मगुप्त म्हणाले, त्या अनोळखी माणसाने जरी आक्षेपार्ह बोलले असले तरी त्याने आपल्याला आपले कर्तव्य सांगितले आहे. आपण लगेच कुरंगड्ड्याला जायला हवे. आम्ही नावेने कुरंगड्ड्याला निघालो. नाववाल्याला देण्यासाठी माझ्याकडे किंवा श्री धर्मगुप्तांकडे काहीच पैसे नव्हते. तो नाववाला म्हणाला, सध्या मी तुम्हाला माफ करून सोडून देत आहे, पण नावेत बसण्यापूर्वी तुमच्याकडे पैसे आहेत की नाहीत हे सांगणे तुमचे कर्तव्य होते. नाववाल्याची नजर धर्मगुप्तांवर पडली. त्याने त्यांच्या हातातील अंगठ्या काढून घेतल्या. त्या अंगठ्या त्याने स्वतःकडे न ठेवता कृष्णा नदीत फेकून दिल्या. आम्ही कुरंगड्ड्याला पोहोचलो. श्रीपाद कृष्णा नदीत स्नान करून येऊन योगसाधनेत बसले होते. काही वेळाने त्याने डोळे उघडले. आम्हाला पाहून ते स्मितहास्य करत म्हणाले, पंचदेव पहाड येथे दरबार भरवण्यासाठी घर बांधले का? आदल्या दिवशी घडलेली सर्व हकीकत आम्ही त्यांना सांगितली. ते म्हणाले, मुलांनो, माझ्या इच्छेशिवाय माझ्याकडे कोणीही येऊ शकत नाही. माझ्या इच्छेशिवाय कोणालाही माझ्यावर भक्ती जडत नाही. मी कितीही श्रीमंत माणसाला क्षणात गरीब करू शकतो, कितीही गरीब माणसाला क्षणात श्रीमंत करू शकतो, वेड्याला शहाणे करू शकतो आणि शहाण्या माणसाला वेडे करू शकतो. सर्व शक्ती आणि सर्व सिद्धी माझ्या हातात आहेत. काल तुम्हाला जो शेतकरी दिसला तो श्री वासवी कन्यकेचा भाऊ विरूपाक्षच होता. तुम्ही जे गोधन पाहिले ते त्या काळी श्री कुसुमश्रेष्ठींच्या घरी असलेल्या गायीच होत्या. तुम्ही पाहिलेले मैलार आणि वीरमुष्टी हे खरोखरच त्या काळातील होते. तुम्हाला रागवून आणि कुरंगड्ड्याला जात आहात का अशी खट्टा करणारा तो अनोळखी माणूस मीच होतो. नाववाला म्हणूनही मीच आलो होतो. धर्मगुप्तांच्या अंगठ्या घेऊन कृष्णा नदीत फेकणाराही मीच होतो. माझा दरबार मैलार, वीरमुष्टी, वीरभद्र आणि त्याच्या अनुयायांनी बांधला आहे. तुम्ही सुद्धा त्या महान सत्कर्मात सहभागी झालात, हे केवळ तुमचे भाग्य आहे. माझ्यासाठी भूत, वर्तमान आणि भविष्यकाळ एकच आहेत. सर्व ठिकाणे एकच आहेत. मी कोणत्याही ठिकाणी कोणत्याही काळातील घटनांची पुनरावृत्ती करू शकतो किंवा बदल करून अगदी नवीन घटना घडवू शकतो.
माझे हे मायावी मानवरूपी श्रीपाद श्रीवल्लभ रूप कलियुगाच्या शेवटी श्री पद्मावती व्यंकटेश्वर रूपात बदलेल. सर्व काही माझ्या हातात आहे हे समजणारे भक्त धन्य आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.